नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शुभमन गिलसाठी टेन्शन, रुतुराज गायकवाड विराट कोहलीची बेस्ट रिप्लेसमेंट. मित्रांनो, विराट कोहलीने T20 क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली आहे. 29 जूनला इंडियाने वर्ल्ड कप जिंकला आणि विराट कोहलीने T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. या वर्ल्ड कपमध्ये विराट कोहलीचा एवढा फॉर्म चांगला नव्हता, परंतु फायनलमध्ये विराट कोहलीने 76 धावांची खेळी केली. तर त्याचा रिप्लेस म्हणून शुभमन गिल, रुतुराज गायकवाड, श्रेयस अय्यर हे विराट कोहलीची रिप्लेसमेंट आहेत. विराट कोहली ओपन, वन डाऊनला बॅटिंग करायला येतो, परंतु ऋतुराज गायकवाडचा चांगल्या फॉर्ममुळे शुभमन गिलचं टेन्शन वाढलेलं आहे. मित्रांनो, आता झिम्बाब्वेचा दौरा चालू आहे. इंडिया झिम्बाब्वेच्या दौऱ्यावरती गेलेली आहे. शुभमन गिल त्या संघाचा कॅप्टन केला होता निवड समितीने. शुभमन गिल त्यांचा कॅप्टन आहे. पहिल्या मॅचमध्ये झिम्बाब्वेकडून भारताला पराभवाचा सामना करावा लागला, परंतु दुसऱ्या T20मध्ये रुतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा यांनी चांगली कामगिरी केली. शुभमन गिल लवकर बाद झाला होता, परंतु अभिषेक शर्मा आणि रुतुराज गायकवाड यांनी चांगली कामगिरी केली आणि ऋतुराज गायकवाडने या मॅचमध्ये 77 रन्सची खेळी केली. तर रुतुराज गायकवाड विराट कोहलीची चांगली रिप्लेसमेंट आहे. त्यामुळे शुभमन गिलची चिंता वाढली आहे, शुभमन गिलची टेन्शन वाढलेले आहे. मित्रांनो, ऋतुराज गायकवाडकडे विराट कोहलीसारखी शॉट्स खेळण्याची क्षमता, त्याच्याकडे टिकून खेळण्याची क्षमता आहे आणि त्याच्याकडे मारण्याची देखील क्षमता आहे. ऋतुराज गायकवाडने प्रथम 40 बॉलमध्ये 42 धावा बनवल्या होत्या. तो अभिषेक शर्माला फक्त स्ट्राईक देत होता, अभिषेक शर्मा दुसरीकडून मारत होता. तर नंतर ऋतुराज गायकवाडने, अभिषेक शर्मा जेव्हा बाद झाला, त्यानंतर ऋतुराज गायकवाडने फटकेबाजी करायला सुरुवात केली आणि त्याने 77 धावांची खेळी केली, नाबाद 77. मित्रांनो, रुतुराज गायकवाड चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार आहे. महेंद्रसिंग धोनीने त्याच्याकडे कर्णधार पदाची धुरा सांभाळायला दिलेली आहे. तर रुतुराज गायकवाड हा विराट कोहलीची चांगली रिप्लेसमेंट होऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला काय वाटते? रुतुराज गायकवाड हा विराट कोहलीची चांगली रिप्लेसमेंट होऊ शकते का? शुभमन गिलला स्थान मिळणार नाही का, जर ऋतुराज चांगला खेळला तर? T20मध्ये ऋतुराज गायकवाडला स्थान मिळेल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच आणखीन मराठीतून बातम्यांसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.